शांतिनिकेतन येथे जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषद महाराष्ट्र आणि महाराष्ट्र राज्य साहित्य सांस्कृतिक मंडळांच्या संयुक्त विद्यमाने साहित्यातील स्त्री प्रतिमा या विषयावर राज्यस्तरीय चर्चासत्र उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाले. याप्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक अशोक राणा, राजेंद्र सिंह पाटील, बाबा भांड, शिवाजी पाटील, गौतम पाटील, जे बी शिंदे, गीता पाटील आदींसहित मान्यवर उपस्थित होते. यावेळी अभिजात मराठी साहित्यातील स्त्रीचित्रण आणि बहुजात मराठी साहित्यातील स्त्रीचित्रण या विषयावर चर्चासत्र होऊन अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजन प्रदेशाध्यक्ष डॉक्टर निर्मला पाटील, प्र भा काळे, नितीन सावंत, चंद्रकांत पाटील, अमोल कदम, आर एस पवार, अपर्णा खांडेकर, भास्कर पाटील आदींनी केले होते.
लढायला लागलो आहोत. ते आपली लढाई केवळ आजच्या काळातली नाही, पूर्वीच्याही काळातली आहे. पण मिथकांना आपल्याला विसरता येणार नाही, प्राचीन काळातल्या इतिहासाला विसरता येणार नाही. तो सोबत घेऊन हा लढायचा, कारण तो आपल्या डोक्यात आहे.
उपस्थित असणाऱ्या असणारे मराठा सेवा संघाचे सर्व सर्व पदाधिकारी, जिजाऊ ब्रिगेडच्या पदाधिकारी, कार्यकर्ते, आजच्या सत्रासाठी उपस्थित असणारे सर्व वक्ते, जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषदेचे सर्व पदाधिकारी.
तिथंच जातं. आणि जेव्हा मग बाळपणाचे काही प्रसंग स्त्रियांच्या वयात येतात तर तिथंही त्यांना मग परस्त्री आपल्या स्त्रीपेक्षा ही स्त्री कशी वेगळी आहे आणि हिच्या बिगर आपल्याला चालत नाही, म्हणून नऊ स्त्री.
उपस्थित केल्याचे कुठेही नमूद नाही. मूळ महाभारत कथेत द्यूत खेळताना पांडव हरल्यानंतर द्रौपदीने.